या देशामध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्याची ज्योत पेटवली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या देशामध्ये तमाम बहुजनांना स्वातंत्र्य करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी या चवदार तळ्याच्या पाण्याला आग लावून केलेलं आहे. आज परत एकदा या देशामध्ये क्रांती करण्याची गरज. बुद्ध विहार म्हटलं जातं, त्या महाबोधी बुद्ध विहारावरती आज मनुवादाचा ताबा आहे. त्यांचे सर्व ट्रस्टी हे मनुवादी आहेत आणि आमचं म्हणणं आहे की भाऊना दोन वर्ष महिन्यापासून या कायद्यानुसार देण्यात येणार आहे आणि हे बिल याच्या विरुद्ध सुद्धा आपण या मोर्चामध्ये एल्गार ओकणार आहोत. कारण हे जे बिल आहे हे बिल अत्यंत खतरनाक आहे, हे अघोषित आणीबाणी आहे, ही महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हे सर्व चाललेला आहे. आणि म्हणून माझा आपल्या सर्वांना आव्हान आहे की बाबासाहेबांनी आपल्याला या देशामध्ये या राज्यघटनेतून व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, आपल्याला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार दिलेला आहे, पण तो अधिकार छिनून घेण्याचा प्रयत्न या या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं हे नवीन विधेयक करू पाहत आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्याला आपलं अधिस्वातंत्र्य, आपला आत्मसन्मान, आपला स्वाभिमान टिकवायचा असेल तर या मोर्चामध्ये सामील व्हा. कारण हे जे काही विधेयक हे महाराष्ट्र सरकार आणू पाहत आहे हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि ते घटनेच्या विरुद्ध आहे असं आमचं म्हणणं आहे की ज्याच्यामध्ये राज्य सरकारला कोणालाही अटक करण्याचे आदेश द्यायचे आणि त्याला अटक करण्याचे, त्याला एक वर्षभर कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारचा जामीन न मिळू देण्याचा असा जो विधेयक हे महाराष्ट्र सरकार या विधानसभेमध्ये आणू पाहत आहे त्याला विरोध करण्यासाठी सुद्धा हा मोर्चा असणार आहे. तेव्हा माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की हा मोर्चा आज महाबोधी बुद्ध विहार स्वतंत्र करण्यासाठी, मुक्त करण्यासाठी तर आहे, त्याचबरोबर तुमच्या तुम्हाला दिलेल्या बाबासाहेबांनी दिलेल्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती येणारी गदा तिला टाळण्यासाठी सुद्धा आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपल्याला अजूनही ते विधेयक आपल्या कोणाकडे माहीत नसेल पण त्याची चर्चा विधानसभेमध्ये होत आहे. पाचवी बहुमताच्या जोरावर ते पास करू शकतील, परंतु त्याचा परिपाक तुम्हा आणि आम्हाला अशा पद्धतीने किंवा आमच्या जमदाडेंना अशा पद्धतीने भाषण करण्याचा अधिकार सुद्धा राहणार नाही, ही परिस्थिती आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी पाच तारखेला ज्या पद्धतीने आपल्याला माहीत असेल की एक मुंबईमध्ये असाच एक प्रचंड मोर्चा झाला होता, जेव्हा बाबासाहेबांचं.